मी prathamesh Mane या सह्याद्रीत सह्याद्रीतले किल्ले फिरायला येतो, समजायला येतो छत्रपतींच्या घराण्याने केलेला त्याग, त्यांचा जो विचार, त्यांनी दिलेली स्फूर्ती आजही या तटबंदींमधनं दिसून येते. मी आज आलो आहे मानगड किल्ल्यावर. तुम्ही आधीचा व्लॉग जर का पाहिला असेल तर त्यामध्ये तुम्हाला ते समजलंच असेल. हा आहे सह्याद्री. ही अशी भूमी आहे जी जेव्हा शांत असते तेव्हा संत साधू या भूमीत जन्माला येतात. संत ज्ञानेश्वर असो, संत तुकाराम असो, जे या देशाला, या धर्माला एक सुंदर वाट दाखवतात. पण जेव्हा ही भूमी क्रोधित होते, चिडते, अत्याचाराला कंटाळते, तेव्हा असे महाबलाढ्य पराक्रमी या भूमीत जन्माला येतात जे पूर्ण या देशाचं भविष्य बदलून टाकतात. छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, हंबीरराव मोहिते, मुरारबाजी देशपांडे, मल्हारराव होळकर, अगणित असे वीर योद्धे या भूमीत जन्माला आले, या देशाच्या रक्षणासाठी, या देवांच्या रक्षणासाठी, या धर्माच्या रक्षणासाठी. शिवरायांच्या धोरणांमुळे आज आपला हिंदू धर्म हिंदुस्थानात टिकून आहे. त्यापैकी एक धोरण आज मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवेन. मानगड किल्ल्याचा जो निर्माण आहे ते शिवरायांनी रायगड किल्ल्याच्या रक्षणार्थ केला. त्याआधी मी तुम्हाला माझ्या आधीच्या व्लॉगबद्दल सांगू इच्छितो. जर का तुम्ही पाहिला नसेल तर तो देखील नक्की पहा. त्यामध्ये उद्ध्वस्त झालेलं शिवमंदिर, शिवलिंग याचे दर्शन होते. पाहताना खूप वाईट वाटते, पण त्या पाठचा इतिहास समजून घ्या. जंजिऱ्याच्या सिद्धींनी जेव्हा जेव्हा हल्ले केले या स्वराज्यात तेव्हा अशी मंदिरं फोडली, शिवलिंग तोडले, कळस उतरवले आणि त्यावेळीस गावाच्या रक्षणासाठी, देशाच्या रक्षण जे जे वीरयोद्धे ज्यांनी बलिदान दिलं त्यांच्या वीरगळी इथे आपल्याला नजरेस पडतात. त्यासुद्धा मी माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये कव्हर केलेले आहेत. वीरगळींच्या समोरच महाराष्ट्राची आराध्य देवी एकविरा मातेचं देखील मंदिर दिसून येतं. आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाचं दर्शन घेऊन व एकविरा मातेचं दर्शन घेऊन मी निघालो मानगड किल्ल्याकडे. मानगडचा हा किल्ला अजून काही इतिहास आपल्याला सांगत आहे, तो या व्लॉगमध्ये आपण पाहूया. मानगडचा हा किल्ला दिसताना खूपच छोटा दिसून येतो, पण कार्यक्षमतेची जेव्हा वेळ येते तेव्हा मानगड किल्ल्याने बरेच कार्य केले जे स्वराज्याच्या कामी आले. शिवरायांची दूरदृष्टी या किल्ल्याच्या बांधकामाने दिसून येते. मानगडचा हा किल्ला शिवरायांनी रायगडाच्या रक्षणार्थ बांधला.
पण तेवढंच एक कार्य नव्हतं मानगडच्या किल्ल्यासाठी. मानगडचा हा किल्ला कुंभेच्या घाटावर देखील लक्ष ठेवतो, इथल्या जवळपासच्या परगण्यावर लक्ष ठेवतो. अजून सांगायचं झालं तर इस्लामी सत्ताधीशांचे जे हल्ले यायचे, जे लोंढे यायचे, जे रायगडच्या दिशेने जाऊ इच्छितात त्यांना अडवण्याचं काम मानगडच्या या किल्ल्याने बरेच वेळा केलेलं आहे. जवळपास महाराजांनी तीनशे ते पाचशे मावळ्यांची फौजच या किल्ल्याच्या पायथ्याला, या किल्ल्यावर ठेवलेली असणार, कारण रायगड ही राजधानी, तिला शिवरायांनी नेहमी जीवापाड जपले आणि मानगडसारखे जवळपास आठ किल्ले स्वराज्याच्या राजधानीच्या रक्षणार्थ बनवले. जणू रायगडाला रक्षणाचं रिंगणच. सध्या मी जो ट्रेक सुरू केलेला तो मशीदवाडीपासून. मशीदवाडीत ह्या घरासमोर मी गाडी आपली पार्क केलेली आणि ह्या मार्गानेच मानगड किल्ल्यावर जाण्यासाठी मी माझा ट्रेक सुरू केला. समोर जाणारी स्टीलची केबल इथे होणाऱ्या रिस्टोरेशनबद्दल सांगत होती. माझे मित्र विजय आणि ओमकार यांनी माझ्याबरोबर ट्रेक सुरू केलेला. गडाच्या पायथ्यापासून पंधरा मिनिटातच आपण एका पठाराजवळ पोचतो. या पठारावर असलेलं प्रशस्त इजनाई देवीचं मंदिर आपल्याला खुणावतं. हे माझ्या दृष्टीस पडलेलं पहिलंच मंदिर ज्याच्यावरती आज देखील कौले दिसून येते. या कौलारू मंदिरामध्ये आत शिरताच सर्वप्रथम दिसते ती इजनाई देवी. या इजनाई मातेचं दर्शन घेण्यासाठी पुढे जाताच एक प्रसंग आठवतो, जेव्हा छत्रपती स्वतः या देवीच्या दर्शनासाठी नतमस्तक झाले असते. या मूर्तींनी शिवरायांना पाहिलं असेल. त्याचबरोबर बाजूला असलेले गडमारुती देखील नजरेस पडतात, जे आपल्या मावळ्यांना त्यावेळीस लढाईची प्रेरणा द्यायचे. मंदिराच्या उजव्या बाजूस आपल्याला एक समाधी नजरेस पडते. या समाधीची माहिती इथे कुठेच दिसून येत नाही. कोणाची समाधी आहे ते देखील समजत नाही. समाधीच्या जवळच आपल्याला उद्ध्वस्त शिवमंदिर दिसून येते. इजनाई देवीच्या मंदिराच्या पाठीमागे काही पायऱ्या दिसून येतात, ज्या आपल्याला गडावरती घेऊन जातात. वाटेत आपल्याला दिसतो तो सह्याद्री. या सह्याद्रीवर लक्ष ठेवण्यासाठीच मानगड किल्ल्याचे निर्माण शिवरायांनी करून घेतले. आता समोर जे फुटेजमध्ये दिसतंय ते आहे चाच गाव. या गावातला इतिहास माणगावाशी जुळलेला आहे. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपण पोहोचतो महादरवाजाजवळ. महादरवाजाजवळ येताच आपल्याला बुरुज, तटबंदी व गायमुखी महादरवाजा नजरेस पडतो. कोणत्याही गडावर गेलो का आपण शिवरायांना स्मरून या किल्ल्यांचे आशीर्वाद घेतो, कारण हा उंबरा बरेच वेळा छत्रपतींनी ओलांडला असणार, त्यांचा पदस्पर्श या उंबऱ्याला झालेला असणार. या महादरवाजाची झालेली पडझड पाहवत नाही. या महादरवाजाचा उंबराच फक्त नीट दिसून येतो.
जर का चौकट पाहायला गेली तर सगळी तुटलेली दिसून येते. वरची कमान देखील बाजूला पडलेली दिसते. या कमानीवर कोरलेले कमळ दिसून येते. उद्ध्वस्त दरवाजाजवळ पडलेली कमान दिसून येते. त्यावर कोरलेले कमळ व मासा हे या किल्ल्याच्या सुबत्तेबद्दल सांगतात. या कमानीची जागा मी इथे इमॅजिन करत होतो आणि तिथून खाली पडलेली एवढी मोठी कमान कुठल्या कारणामुळे पडली असेल हे सांगता येत नाही. महादरवाजाच्या आतमध्ये जाताच महादरवाजाची कडी दिसून येते. दोन मोठे खड्डे दिसून येतात ज्याच्यामध्ये मोठा लाकडी ओंडका टाकून दरवाजा बंद केला जात असेल. या फुटेजमध्ये दिसते ते या दगडांची वाईट अवस्था. हे आज इकडे आहेत, उद्या खाली पडतील. दरवाजापासून आतमध्ये येताच उजव्या बाजूस गडावरती जाणारा मार्ग दिसतो. खूप सुंदर अशा पायऱ्या दिसतात. काही खांब दिसतात ज्याच्यावरती छत्र उभारले असणार नक्कीच. समोर दिसतंय ते दरवाजा अडकवायचं दगड. या दगडाची जी लोकेशन असेल ती या महादरवाजामध्ये वरच्या बाजूस, ज्याच्यामध्ये दरवाजा अडकवून त्याला उघडता बंद करता येत असेल. महादरवाजापासून डाव्या बाजूस येताच आपल्याला मोठे पाण्याचे टाके नजरेस पडते. या पाण्याच्या टाक्यांना जुन्या काळात छत्र देखील असणार व जेव्हा पाणी पूर्णपणे भरल्यानंतर तुडुंब वाहिल्यावर ते वाहिलेलं पाणी परत खालच्या टाकीमध्ये साठत असणार. ह्या पाण्याच्या टाक्यांच्या जवळच आपल्याला एक सातवाहनकालीन गुफा दिसते. जर का ही गुफा सातवाहनकालीन असेल तर नक्कीच इथे असलेल्या घाटमार्गावरती जे प्रवास करत असणार त्यांच्यासाठी हे आराम करायचं स्थळ असणार. ही गुफा खूप मोठी असून जवळपास पंधरा ते वीस लोक आरामात या गुफेत राहू शकतात. या गुफेच्या आतमध्ये परत एक पाण्याचं टाकं दिसून येतं. आणि जर का महाराजांना या गुफेबद्दल माहीत असेल तर नक्कीच महाराजांनी आणि मानगड किल्ल्याची निर्मिती केली असणार. माझ्या मते या कोनाड्याचा वापर रांजण ठेवण्यासाठी होत असेल, कारण का हा कोनाडा खूपच छोटा असून दुसरा काही उपयोग नसणार. पायऱ्यांची रचना खूपच सुंदर दिसून येते. आणि आता वेळ झालेली मानगड किल्ल्याच्या माथ्यावर जायची. वरच्या बाजूस पाहताच परत आपल्याला पायऱ्या नजरेस पडतात. या पायऱ्यांनी वरती येताच आपण एका पठाराकडे पोचतो. या पठारावर पडलेली मोठीशी अशी भिंत दिसून येते, ज्याची रुंदीच जवळपास दोन ते तीन फुटाची आहे. या भिंतीच्या बाजूलाच पुढच्या बाजूस आपल्याला शिवमंदिर नजरेस पडते. ही भिंत प्रचंड असून माझ्या मते ही छत्र पुरवण्यासाठी मदत करत असणार राजसदरेला व आजूबाजूच्या खोल्यांना. व या भिंतीच्या बाजूस आपल्याला काही ओटी असण्याची शक्यता दिसून येते. हे पूर्ण एक छत्री बांधकाम असणार. हे पूर्ण बांधकाम एक छत्री असू शकतं. राजसदरेच्या बाजूला एक दरवाजा व समोरच्या बाजूस एक दरवाजा दिसून येतो.
वरती आल्यावर सर्वप्रथम आपल्याला एका चौथऱ्याजवळ बऱ्याचशा पायऱ्या दिसून येतात. असं म्हणतात ह्या पायऱ्या नगारखान्याच्या असणार. गडाच्या पायथ्याला बनवलेल्या नकाशामध्ये या जागेस नगारखाना म्हटलेले होते. नगारखान्याचा चौथरा प्रशस्त असून खूप मोठा दिसून येतो. नगारखान्याच्या समोर अजून एक चौथरा दिसतो. नकाशामध्ये ह्याला मंदिर म्हटलेलं आहे. नगारखान्याच्या समोरच्या बाजूस आपल्याला नगारखान्याच्या समोरच्या बाजूस आपल्याला एक चौथरा नजरेस पडतो. गडाच्या पायथ्याला जे नकाशा होता त्याच्यामध्ये याला मंदिर म्हटलेले आहे. या चौथऱ्यामध्ये एक भिंतीचे बांधकाम दिसून येते. असं वाटतं की इथे एक भिंत असणार. या चौथऱ्याच्या समोर आपल्याला एक राजसदर नजरेस पडते. या राजसदरेच्या समोरच्या बाजूस बसण्याची जागा, ओटीसारखी जागा दिसून येते. राजसदर व मोठ्या भिंतीच्या मधून एक छोटीशी पायवाट आपल्याला नजरेस पडते. त्या पायवाटीतून चालत जाताच आपण पोचतो राजसदरेच्या समोर. मानगडाशी निगडीत काही दस्तावेजांमध्ये चार प्रशासकीय अधिकाऱ्यांची नावं समोर येतात, जे आसपासच्या गावातलीच आहेत. सरदार गोविंदजी मोरे ह्यांचं जे पद होतं ते होतं हवालदाराचं. त्यांचं गाव आहे चाच. दुसरे येतात ते ठुले घराण्यातले सरनोबत. त्यांच्याकडे या किल्ल्याचे सरनोबतीचे अधिकार होते. त्यांचं देखील गाव चाचच. बोरवाडी गावातील चाफेकर व भाटे घराण्याची नावं समोर येतात. चाफेकरांकडे सबनीसी तर भाटे घराण्याकडे कारखानीसीचे अधिकार होते. विंजाई देवीच्या पूजेचे अधिकार मानगडवाडीतील जाधव घराण्याकडे होते, जे वंश परंपरागत असून त्या सनदीची प्रतसुद्धा आज उपलब्ध आहे. चौलबंदर ते जुन्नरकडे जाणाऱ्या प्राचीन मार्गावर लक्ष देण्यासाठी व त्याचं राखण करण्यासाठी मानगडाचा वापर केला जात असे. आता मी उभा आहे ते ठिकाण म्हणजे राजसदरच्या आतील भाग. समोर दिसते ती मोठी भिंत. खूप प्रशस्त असा हा राजसदर एकेका काळी गडाचे व्यवहार पाहत होता. राजसदरेच्या आत यायला जो मार्ग आहे तिथे आज झाड उगवलेलं दिसून येतं. राजसदरेच्या पाठीमागच्या बाजूनी पाहिल्यास प्रशस्त असा चौथरा व भिंत राजसदरेची दिसून येते. समोरच एक मोकळा मार्ग दिसून येतो, जी एक पायवाट आहे आणि ती जाते एका दरीकडे. डाव्या बाजूला एक छोटेसे पाण्याचे टाके दिसून येते. हे इतके छोटे आहे की ते एखाद्या राजसदरेवरच्या अधिकाऱ्याच्या वापरासाठी बनवलेले असणार, म्हणजे पर्सनल वॉशरूमच म्हणावे. विजय तिथेच खाली उतरून पायवाटेने चालत गेला. जे छोटेसे पाण्याचे टाके होते तिथे अजून एक छोटंसं पाण्याची जागा होती जिथे पाणी काढलं जात असे.
या ठिकाणावरून आपण आधीच्या व्लॉगमध्ये पाहिलेले उद्ध्वस्त शिवमंदिर इथून नजरेस पडते व त्याच बाजूला आपल्याला विरघळीसुद्धा नजरेस पडलेल्या. हे जे पठार आहे ते एकेका काळी रणांगण असणार एवढं तर नक्कीच. राजसदरेच्या समोर बरेचसे चौथरे नजरेस पडतात. तिथूनच दिसून येते ती एक छोटीशी पायवाट व त्याच्या पायऱ्या. राजसदरेच्या समोर इथे सुद्धा एक जुना दरवाजा असणार. त्या दरवाजाने पुढे चालत येताच आपण पोचतो एका बुरुजाकडे. त्या बुरुजावर सध्या रिस्टोरेशनचं काम चालू होतं. नवीन दगड आणून बसवत होते, बुरुज परत बनवत होते. ह्या बुरुजाच्या समोरच आपल्याला एक शिवमंदिर नजरेस पडते. ह्या शिवमंदिराचे खूपच अवस्था बिकट आहे. जे मंदिर आहे त्याची बरीच पडझड झालेली दिसून येते. शिवमंदिराच्या पाठी दिसणारी ही मोठी भिंत मी गड चढून आलो तेव्हा दाखवलेली, जी जवळपास लांबीने वीस ते पंचवीस फुटाची असून रुंदीने दोन ते तीन फुटाची आहे. गडावरून खाली मध्यभागी उतरताच पडझड झालेली एक भिंत दिसून येते. बरेचसे दगड पडलेले दिसतात. काही दगड कोरीव दिसून येतात ज्याच्यामध्ये दरवाजा अडकवला जात असे. हा घडीव दगड दरवाजाच्या सपोर्टसाठी असणार एवढं नक्की. आजकालच्या भाषेत ह्याला आपण हिंजेस म्हणतो. पुढे चालत आल्यावर आपल्याला खांबटाके नजरेस पडते. ह्या पाण्याच्या टाक्यांना खांब दिसून येतात म्हणून याला खांबटाके म्हणतात. ह्यातले पाणी आता पिणे योग्य नाही. खांबटाक्याच्या समोर आपल्याला चाचगाव दिसून येते. आता आम्ही महादरवाजाकडे परतीच्या वाटेने निघालेलो, तर वाटेत मला काही कोरीव दगड दिसले. असल्या दगडांवरती युजली देव कोरले जात असे, पण हे काम अर्धवट राहिलेले दिसून येते. मानगड किल्ल्याच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर सर्वप्रथम नोंद भेटते ते सातवाहनकालीन गुफेची, ज्यावर आता धान्य कोठार म्हणून लिहिलेले आहे. मला असं वाटतं की हा जुन्या काळामध्ये जसा कुंभे घाटावरती लक्ष ठेवण्यासाठी या डोंगराचा वापर केला जात असे, त्यामुळे जे प्रवास करणारे होते प्रवासी किंवा जे व्यापारी होते ते इथे आराम करण्यासाठी येत असतील. शिवकाळामध्ये या डोंगराला गडाचं रूप देण्यात आलं आणि म्हणून मला असं वाटतं शिवाजी महाराजांना ह्या गुफेबद्दल माहीत असल्यामुळे किंवा ह्याचा वापर कुंभे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी असल्यामुळे महाराजांनी या किल्ल्याला गडाचं रूप दिलं. शिवरायांनी जसे दुर्गदुर्गेश्वर रायगडाला राजधानीचा मान दिला, त्याच्या संरक्षणार्थ बरेच किल्ले नेमले, जसे दंडाराजपुरी, घोसाळगड, तळगड, मानगड, धनवीचे शिखर, सोनगड, चांबारगड व लिंगाणा. जर का हे किल्ले शिवाजी महाराजांनी रायगडाच्या संरक्षणार्थ नेमले होते तर रायगडाकडे जाताना ह्या मार्गाने जाताना इथे असणारे हवालदार, इथे असणारे किल्लेदार ह्यांच्या परवानगीशिवाय तुम्ही रायगडाकडे कूच करू नाही शकणार.
अशी सोयीच शिवरायांनी नेमलेली असणार. इन शॉर्ट, इथल्या परमिशनशिवाय तुम्ही रायगडाच्या दिशेने चालू नाही शकणार. आणि असे हे किल्ले महत्त्वाची ठाणी होती जी रायगडाचे रक्षण करायचे. आणि या किल्ल्यांवरती फक्त चार ते पाच लोक नसणार. जर का हे किल्ले रायगडाचं रक्षण करत असतील तर नक्कीच शिवरायांनी कमीत कमी तीनशे ते पाचशे मावळे या किल्ल्याच्या आसपास, या किल्ल्याच्या पायथ्याला, या किल्ल्यावरती नेमलेले असणार. म्हणजे एका प्रकारचं छावणीचं रूपच या किल्ल्याच्या आसपास असणार. तर मित्रांनो, या व्लॉगमध्ये मी जेवढा इतिहास मानगडाचा कव्हर करता येईल तेवढा कव्हर केलेला आहे. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. जर का आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलसाठी. तर मित्रांनो, हा व्लॉग होता इतकाच. मानगड किल्ल्याचा जेवढा इतिहास मला ह्या व्लॉगमध्ये सांगता येईल तेवढा मी सांगितलेला आहे. काहीही तुमचे क्वेरीज असतील, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. तर भेटूया पुढच्या नवीन व्लॉग सकट. तोपर्यंत नेहमीप्रमाणे जय भवानी, जय शिवराय.